नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली आहे पंचवीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली दोन हजार एकशे पन्नास क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव आवक आली आहे शंभर क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली आवक आली दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर बारा हजार चारशे रुपये, कमाल दर अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार रुपये. नांदेड आवक आली एक हजार सहाशे सहासष्ट क्विंटल, कमाल दर बारा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये.